हा, काकानं बोला. यो पेपर नींच. हा, काकानं बोला.
आई आहे.
आहे दोन्ही तरी बाई गाणी.
आहे सर दिदी बाबा.
आहे नुसती बापू करेन तरी
कसं कसं झालं विचार.
ही मंडळी आहे. तीन लेकरं आहेत. एक पोरग चार ठिकाणी ऑपरेशन झालंय, ते अंबेजोगाईमध्ये आणि ऍडमिट आहे.
आपलं नाव काय?
माझं नाव का?
हां.
शिलाबाई बाबुराव काळे.
मयत कोण आहे ते?
ते पुतणे आहे.
पुतणे आहेत का तुमचे? बरं, नेमकं काय झालंय?
काय झालं तिकडं, ते त्यांच्या सासरवाडीला, म्हणजे भावकीच आहे, तिकडे गेले होते, का कारण होतं आणि ते यायला लागले होते, समोरून काय जळण काटक्या घेऊन चालले होते. ही दारू पिऊन त्यांना ते उडवून गेले. त्यांच्या गाडीमध्ये दारूच्या बाटल्या होत्या, गिलास होते, फुल पेलेले होते. त्याने साईड दिली नाही, असं साईडने चाललं तरी पण त्याला उडवून गेले.
साईडनं जाताना पण उडवून गेले.
साईडनं होतं ते, त्याच्या ते साईडनं चाललं होतं, त्याला उडवून गेले. पोलीस स्टेशनला गेले तर पोलीस स्टेशनवाल्याने त्यांनी कुणी आमचं कंप्लेंट घेतलं नाही, सहकार्य कुणी केलं नाही. त्यांनी काय करायचं ते रातोरात.
बरं, तक्रार द्यायला नेमकं कोणत्या पोलीस स्टेशनला गेलता तुम्ही?
केज पोलीस स्टेशनला.
केज पोलीस स्टेशनला. हा मयत व्यक्ती जो आहे तो कळंबचा आहे?
कळंब.
आणि जाताना नांदूर घाटपाशी ॲक्सिडेंट झाला त्याचा. बरं, पुढून काय तुमच्या काय पोलीस प्रशासन काय तुम्हाला सहकार्य करावं अशी काय भावना आहे तुमची?
आमचे सहकार्य काहीच नाही. ती आता तीन लेकरं आहे, ती त्यांची मंडळी आहे, लहान लहान लेकरं आहे ती, कोणचं 2 वर्षाचं आहे, कोणचं 3 वर्षाचं आहे, अशी लेकरं आहे ती. आता त्याचं काहीतरी पुढे चांगलं व्हावं असं आमची विनंती आहे, दुसरं काय नाही. त्यांनी काय असेल ते आमची ते लेकरा बाळाची परत त्यांची अनेक धमकी चालू आहे. हा, तिथं आमचे भावकीतले लोक आहे, ती मुरली कोण ती काळे आहे, ती त्यांना धमकी देतात.
कोण देत आहे नेमकं धमकी तर कोण देत आहे?
ते उडवून जाणार.
ते गाडीवाले धमकी देतात.
त्यांचं नाव?
गाडीवाले.
त्यांचं नाव काय माहितीच नाही. ह्याच्यावर नाव आहे बघा.
बर बर.
ठीक, ओके.
यांचं म्हणणं असं आहे की यांची पोलीस स्टेशनमध्ये व्यवस्थित तक्रार घेतलेली नाही. त्या आरोपीच्या बाजूकडून पोलीस आहेत आणि त्यांनी जे ह्यांचं म्हणणं जे आहे ते म्हणणंच घेतलेलं नाही. ते जे जे आरोपीने ह्यांना उडविले ते दारू पेलेले होते आणि जाणून बुजून रोडवर त्यांनी म्हणजे चेष्टा चेष्टामध्ये त्यांनी उडवून गेलेले आहेत.
अशा प्रकारची त्यांची तक्रार होती तर घेतलेली नाही आतापर्यंत.
गाडीमध्ये त्यांची त्यांची काहीतरी चालू होतं टिंगल मस्करी, त्यांनी दारूच्या निशात त्यांनी काहीच बघितलं नाही.
या पारधी समाजाच्या कुटुंबाला कोणत्याही मार्गाने न्याय मिळाला पाहिजे.
आमच्या जातीला म्हणल्यासारखं कसं आहे सर, ही आमच्या मराठी जातीला कुपाटीला धनी आहे, पण आमच्या जातीला धनी नाही. त्यांचे जर कुपाटीचं लाकूड मोडलं तर म्हणते आमची का बरं काटाडी मोडली म्हणून आम्हाला ही करते. पण आता आमचं एवढं मोठं माणूस गेलं, आता माणूस मारला, आता पोराचं लहान मुलगा आहे, त्याचं 4 ठिकाणी ऑपरेशन झालंय, ती एकटं आता आंबेजोगाईच्या दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे.
माणूस मारलाय. दवाखान्यामध्ये आहे. त्याच्यासोबत एक जण होता, याचा मुलगा.
5 ठिकाणी ते पाय मोडलेला आणि हात
वय किती आहे त्या मुलाचं?
किती लहान आहे मुलगा आपला?
लहान तरी 9 वर्षाचा.
9 वर्षाचा मुलगा आहे तो, आता सध्या ऍडमिट आहे.
9 वर्षाचा मुलगा आहे. ॲडमिट आहे. हा, 9-10 वर्षाचा आहे.
हा, ऍडमिट आहे. हा.
त्या लेकराचा कोणी विचार करायचा आता तिथं कोण त्याला सहकार्य?
ते मयत हे करायचं का ते लेकराकडे
त्या लेकराला आणखीन कळू दिलेलं नाही की असं त्याच्या वडिलाला झालेलं आहे.
त्या लेकराकडं-
या विचाराची.